वंदना दत्तात्रय चौधरी, मी धालोडी इथून आलेले आहे आणि आम्हाला ह्या ठिकाणी स्टॉल भेटण्यासाठी आम्ही खूप आम्हाला साहेब सहकार्य करतात. आम्ही इथं आलेलो आता चौथा वर्ष चालू आहे आमचं, चौथं वर्ष चालू आहे आणि ही आम्ही स्पेशल बिगोनची मच्छी थाळी आहे. त्याचा रिस्पॉन्स बी छान आहे, या रिस्पॉन्स पण छान आहे या. आणि आई साहेब आम्हाला खूप मदत करतात, कारण की आम्ही चूल आणि मूल या दोन्ही क्षेत्रातूनच होतो ना, म्हणून आई साहेबांनी आम्हाला समाजात हे केलं, आम्हाला रिस्पॉन्स दिला, आम्हाला सगळ्यांची माहिती दिली, काय कसं करायचं, महिलांनी क्षेत्रात उतरल्यावर काय होतं, चुली आणि मुलीचं कसं होतं.
भिगवणची जी थाळी असते ना, तर त्या थाळीत आणि तुमच्यात काय फरक आहे किंवा कसं म्हणजे नाही?
आमचा भिगवणच्या थाळीचा आणि आमच्यात काहीच फरक नाहीये, कारण की तिथली टेस्ट आणि इथली टेस्ट एक सारखीच आहे आणि खूप छान जेवण आहे. आणि आम्हाला रेट आम्हाला आम्ही स्पेशल थाळीला 250 रुपये ठेवलेला आहे आणि साध्या थाळीला 200 रुपये ठेवलेला आहे.
रेट काय ठेवलं तुम्ही?
पुणेकरांना कसं रिस्पॉन्स वाटतो?
आम्हाला खूप प्रसन्न वाटतं. चौथा दिवस आहे हा, आता दुसरा दिवस, तिसरा दिवस आहे आणि असं वाटतं आम्हाला असं ही कायमस्वरूपी असावे. पण अजून 4 दिवस बाकी आहेत, पण अजून असं वाटतं अजून एक दिवस वाढून भेटावं आम्हाला. आम्हाला इथून गेलं तर तिथं आम्हाला करमत नाही.
पण रिस्पॉन्स कसा आहे पुणेकरांचा?
खूप छान आहे, खूप छान आहे, आम्हाला आवडतं आणि आमचे सहकारी पण आम्हाला खूप करतायत आणि आम्हाला इथं आल्यावर करमतं बी खूप.
तुमचेच परिवार आहे का पूर्ण?
हो, हे माझा परिवार आहे.
मराठी नहीं आती.
हाँ, हिंदी में बोलो, कैसा लगा?
कैसा लगा?
बहुत बढ़िया.
आप कहाँ से आए?
हम लोग देहरादून.
कैसे पता चला भीमथडी होने वाला है? कहाँ से पता चला?
बेटा रहता है यहाँ, उसने बताया.
अच्छा, कैसा लगा?
बहुत अच्छा, बहुत बढ़िया, बहुत फर्स्ट क्लास, बहुत भीड़ है, काफी कारोबार चल रहा है इधर.
शॉपिंग किया क्या आपने?
हाँ, शॉपिंग कर रहे हैं और भी करना है और खाना बहुत बढ़िया है यहाँ पे, non veg.
Good good, very good.
छान वाटलं. अजून सुरू करायचं पण छान झालं.
दरवर्षी येता का तुम्ही?
हो, दरवर्षी.
डान्स केला, कसं वाटलं अनुभव तुमचा हा?
खूप छान वाटलं, म्हणजे फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स वगैरे छान वाटलं. हा.
डान्स खूप छान केला तुम्ही, सर्वांना आवडला.
Thank you. हा.
किती दिवसाची प्रॅक्टिस करा डान्सला या?
महिनाभर केली होती.
अच्छा.
हो, म्हणजे 25 दिवस. हा?
शिकती का?
हो, 11thला आहे.
कुठे, बारामती का?
हो, शारदानगर.
अच्छा.
हो.
संधी कशी भेटली ते यायला?
स्कूलकडून, इन्स्टिट्यूट कडूनच मिळाली आमच्या संधी वगैरे.
आता कसा अनुभव वाटला भीमथडीचा तुला?
म्हणजे फर्स्ट टाइम वगैरे छान वाटलं, सगळे स्टेट्सचे वगैरे असे मस्त वाटलं.
काय खाल्लं काही?
हो, खाल्लं.
काय आवडलं?
मासवडी वगैरे, परत रगडा पापड छान होता.
व्हेजिटेरियन आहे का?
हो.
हा, ठीक आहे, चालेल.
माझं नाव आयुष आहे.
हा, शाळेचा
कसं वाटलं भीमथडीमध्ये?
कसं वाटलं?
छान.
काय खाल्लं?
पराठा आणि थाली.
मच्छी वगैरे नाही आवडत का?
आवडली.
मग खाणार आहे का नाही आता?
हा.
कुठली मच्छी आवडते तुला?
पाच.
खपली गव्हाची खीर आहे.
कुठे भेटते काय? पुणेकर नवीनच आहे, पुण्यात भेटत नाही का असं काही?
पुण्यात भेटते ना, खूप ठिकाणी भेटत असेल, पण घरी पहिले लोक गावाकडे करतात.
नाही, असं ह्या प्रकारे चुलीवरची वगैरे.
चुलीवरची नसेल भेटत पुण्यामध्ये.
तुम्ही कुठून आला?
एवढी आयडिया नाही. आम्ही बारामतीहून आलो.
किती वर्ष?
तिसरं वर्ष आहे. बारामतीच्या पुढं संसर गाव आहे, तिथून आलो आम्ही.
काय नेमका फरक म्हणजे फरक आहे इतर खीरपेक्षा?
ही ते नॉर्मल हायब्रिड गव्हाची येते, हे देशी प्रकारचे गहू असतो, खपली गहू म्हणतात.
कसा रिस्पॉन्स आहे पब्लिकचा?
खूप चांगला रिस्पॉन्स आहे, म्हणजे खाल्ल्यावर परत येऊन सांगतात की खूप छान आहे म्हणून.
तुझं नाव काय?
माझं नाव आदिनाथ आहे. मला भीमथडी जत्रेमध्ये खूप खूप मज्जा वाटत आहे. Thank you very much.